सुरणाचे काप कुरकुरीत आणि झटपट होणारे. सुरण म्हणजे आपल्या पारंपरिक स्वयंपाकघरातील एक औषधी ठेवाच की. सुरणाचे काप करण्यासाठी सुरण स्वच्छ धुवून असे पातळ काप करून घ्यायचे आहे. नंतर त्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. लाल तिखट, धनाजिरा पावडर, चवीपुरती मीठ, मिरी पावडर आणि 1 चमचा तेल घालून आपल्याला हातानेच सुरणाच्या कापला मसाला लावून घ्यायचा आहे. तेलामुळे प्रत्येक कापला मसाला व्यवस्थित लागतो. नंतर दुसऱ्या बोलमध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा रवा, थोडे तिखट आणि मीठ घेऊन मिक्स करून घ्यायचे आहे. रव्यामुळे सुरणाचे काप कुरकुरीत होतात. तव्यावरती 2 ते 3 टीस्पून तेल घालायचे आहे. नंतर सुरणाचे काप मिश्रणामध्ये घोळून घ्यायचे आणि तव्यावरती शालो फ्राय करून घ्यायचे आहे. पूर्ण प्रोसेसला 5 ते 10 मिनिट लागतात. तर सुरण हे शरीरातील सूज कमी करण्यासाठी, पचनासाठी, मधुमेहींसाठी आणि शरीरातील वात कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. थोडे तेल घालूया. 5 मिनिटांनंतर आपल्याला उलटवून घ्यायचे आहे. आणि अजून 5 मिनिट आपल्याला ठेवायचे आहे. हे सर्व प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरती करायची आहे. मग आपले सुरणाचे काप तयार आहेत. नक्की करून बघा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि आनंदी राहा.